नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
शिवसेना शिंदे गटाचे आमदार अमोल खताळ यांच्यावर सार्वजनिक कार्यक्रमात एका माथेफिरू तरुणानं हल्ला केल्याच्या घटनेनं संगमनेर तालुक्यात खळबळ उडाली आहे. शहरातील मालपाणी लॉन्स येथे ही घटना गुरुवारी सायंकाळी घडली आहे. आमदार अमोल खताळ हे संगमनेर फेस्टिवलच्या उद्घाटन कार्यक्रमासाठी उपस्थित होते. प्रसाद आप्पासाहेब गुंजाळ असं हल्लेखोर युवकाचं नाव असून त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तसेच तो संगमनेर तालुक्यातील खांडगावचा असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान या तरुणानं हात मिळवण्याच्या बहाण्यानं आमदार अमोल खताळ यांच्यावर हल्ला केला. मात्र या तरुणानं हल्ला का केला याचं कारण अद्याप समोर आलं नाहीये. मात्र या हल्ल्यानंतर महायुतीचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाल्याचं बघायला मिळालंय. या हल्ल्याच्या निषेधार्थ गुरुवारी रात्री नाशिक पुणे महामार्गावर महायुतीच्या कार्यकर्त्यांनी टायर जाळून निषेध देखील व्यक्त केलाय. त्यानंतर आमदार अमोल खताळ यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ शुक्रवारी प्रांत कार्यालयावर निषेध मोर्चा काढण्यात येत आहे. शिवसेनेचे जनसंपर्क कार्यालय ते प्रांत कार्यालय असा हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये हा मोर्चा काढलाय. या मोर्चामध्ये महायुतीचे शेकडो कार्यकर्ते सहभागी झालेले आहेत. यावेळी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील देखील उपस्थित होते. तर दुसरीकडे तसेच आमदार अमोल खताळ यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ संगमनेर तालुक्यातील तळेगाव गावात देखील कडकडीत बंद पुकारण्यात आलाय. तसेच महायुतीच्या कार्यकर्त्यांनी नांदूर शिंगोटे ते लोणी रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन करत आपला संताप व्यक्त केलाय. DSNews24साठी अश्विनी पुरी, संगमनेर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.